आंबे खाणारे उंदीर. उन्हाळ्याची सुट्टी चालू आहे आणि मुले आंबे खाणार नाहीत असे कधी होऊच शकत नाही. गट्टू चिंकी सुद्धा उन्हाळ्याच्या सुट्टीत आंबे खाण्याचा हट्ट करायचे.
पप्पा, चला ना बाजारात, आंबे आणायचे आहेत. अरे हो हो, आंबे कुठे पळून जात आहेत? आताच तर हंगाम सुरू झाला आहे, अजून चांगले आंबे आले सुद्धा नाहीत. शिवाय आंब्याचे भाव तर खूपच वाढलेत. थोडे स्वस्त आणि चांगले आंबे आले बाजारात की जाऊ आपण.
मम्मीचे बोलणे ऐकून उदास गट्टू चिंकीने रडायला सुरुवात केली. एके दिवशी गट्टू चिंकी हरीच्या घरी खेळत होते, तेव्हाच हरीची मम्मी एका ट्रेमध्ये काही वाट्या घेऊन आली.
काकू, तुम्ही काय आणलं आहे? मी तुमच्यासाठी आमरस आणला आहे.
आमरसाचे नाव ऐकून गट्टू चिंकीच्या तोंडाला पाणी सुटले. दोघांनी आमरसाच्या वाट्या घेतल्या आणि बघता बघता आमरस संपून टाकला.
अरे हळूहळू, तुम्ही अजूनपर्यंत आंबे खाल्ले नाहीत वाटतं. हो ना काकू, मम्मी पप्पा तर आंबे आणायचं नावच काढत नाहीयेत. अरे आम्ही तरी कुठे बाजारातून आणले आहेत, हरीच्या आजी आजोबांनी पाठवले आहेत गावावरून. गावचे आंबे आहेत हे. बाजारात तर आंबे किती महाग विकत आहेत. शिवाय ते पिकवण्यासाठी कोणकोणतं पावडर वापरतात कोणास ठाऊक. म्हणून दरवर्षी आम्ही गावावरूनच आंबे मागवतो. काकू, आमच्या मामाच्या गावी पण आमराई आहे. आम्ही दर उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आजोळी जाऊन खूप आंबे खातो. पण काय माहीत ह्या वर्षी गावी जायला मिळणार पण की नाही.
इकडे दरवाजाची बेल वाजली आणि मम्मीने दरवाजा उघडला. बाहेर एक माणूस खूप पेट्या घेऊन उभा होता. मॅडम, मी आंब्याची डिलिव्हरी घेऊन आलो आहे. हे ऐकून मम्मी पप्पा दोघेही चकित झाले.
अरे पण आम्ही तर आंबे नाही मागवले.
मॅडम, मी स्वर्ग फ्रूट मार्केटमधून आलो आहे. आम्ही तुमच्या माहेरून तुमच्या भावाकडून आंबे खरेदी केले होते. त्यांनी आम्हाला काही पेट्या आपल्या घरी देण्यास सांगितले होते. मी आपल्या माहेरचे आंबे घेऊन आलो आहे. हे ऐकून मम्मी पप्पांना आनंद झाला. अरे वा, गट्टू चिंकीच्या मामाने आंबे पाठवले आहेत, म्हणजे आता गट्टू चिंकीला कोणी आवरू शकत नाही.
असं कसं चालेल? सगळे आंबे बघितले तर ते सगळे एकदमच संपवून टाकतील आणि नंतर आजारी पडतील. असं करूया की ह्या आंब्यांच्या पेट्या स्टोर रूम मध्ये लपवून ठेवूया.
मग काय, डिलिव्हरी बॉयच्या मदतीने त्यांनी सगळे आंबे स्टोअर रूममध्ये ठेवले. थोड्या वेळाने गट्टू चिंकी घरी आले.
किती गोड होता ना आमरस? हो, खूप गोड होता. काहीही झालं तरी आज पप्पांना मार्केटमध्ये घेऊनच जायचं.
गट्टू असे बोलता बोलता अचानक थांबला आणि जोर जोराने वास घेऊ लागला.
काय झालं? असं का करतो आहेस? एक मिनिट, आंब्यांचा सुगंध, आपल्या घरात आंब्यांचा सुगंध येत आहे. काही पण मला तर नाही येते. माझं नाक मला कधीच फसवत नाही. आपल्या घरात नक्कीच आंबे लपवलेले आहेत. वास घेऊन बघ.
चिंकीने दीर्घ श्वास घेतला आणि तिला सुद्धा आंब्याचा वास येऊ लागला.
हो, मला पण आंब्यांचा सुगंध येत आहे. चल वास घेत घेत शोधूया की मम्मी पप्पांनी आंबे कुठे लपवले आहेत.
मग काय, दोघेही घरभर आंब्यांच्या वास शोधत फिरू लागले आणि वास काढत काढत स्टोअर रूमच्या दरवाजापाशी गेले.
ओहो, म्हणजे आंबे स्टोअर रूम मध्ये आहेत. चिंकी, जा पटकन स्टोअर रूमची चावी घेऊन ये.
चिंकी पळत गेली आणि चावी घेऊन आली. नंतर त्यांनी स्टोअर रूमचा दरवाजा उघडला. समोरचे दृश्य बघून त्यांना विश्वास बसत नव्हता. रूममध्ये आंब्यांच्या बऱ्याच पेट्या ठेवल्या होत्या.
मी आंब्यांच्या वासावरून सांगू शकते की हे आंबे मामाच्या आमराईमधले आहेत. आपण सगळेच खाऊन टाकू म्हणून आईने इथे लपवून ठेवलेले असतील. पण ह्या वाघांना आमरसाची चटक लागली आहे चिंकी, आता आपल्याला कोणी थांबवू शकत नाही.
मग काय, गट्टू चिंकीने आंब्याची पेटी उघडली आणि बघता बघता संपवून पण टाकली. संध्याकाळी मम्मीने स्टोअर रूमचा दरवाजा उघडला.
मुलांना दोन आंबे कापून खायला देते.
पण मम्मीच्या लक्षात आले की आंब्याच्या दोन पेट्या संपल्या आहेत.
अरे, या दोन पेट्यांमधले आंबे गेले कुठे?
मम्मी धावत हॉलमध्ये आली.
गट्टू चिंकी, खरं खरं सांगा, तुम्ही चोरून आंबे खाल्ले ना?
अरे काय झालं?
दोन पेटी आंबे गायब आहेत. काय आहे तू पण, आम्हाला काय माहित की आंबे स्टोर रूम मध्ये आहेत, आणि असले तरी उंदरांनी खाल्ले असतील, आम्ही थोडेच खाल्ले आहे.
तेवढ्यात मम्मीचे लक्ष गट्टू चिंकीच्या कपड्यांकडे गेले. दोघांच्याही कपड्यांवर आंब्याचे डाग होते. हे बघून मम्मी हसत बोलली,
होय तर, दोन उंदरांनी आंबे खाल्ले आहेत आणि ते दोघेही आता माझ्यासमोर उभे आहेत आणि ते उंदरं कपडेही घालतात. हं.
हे ऐकून गट्टू चिंकीने एकमेकांकडे पाहिले आणि त्यांचे लक्ष त्यांच्या कपड्याकडे गेले. कपड्यावरील आंब्याचे डाग बघून दोघांना चूक लक्षात आली. ते म्हणाले,
शिट, आपण तर हे डाग धुवायचे विसरूनच गेलो. हरकत नाही माझ्या उंदरांनो, डाग चांगले आहेत.
मम्मीचे बोलणे ऐकून पप्पा आणि गट्टू चिंकी हसू लागले.
चिंकीची आयडिया. खूप वर्षापूर्वी कोणत्या तरी शहरात चिंकी आपल्या आई-बाबांसोबत राहत होती. त्यांच्याशिवाय घरात पूजा नावाची एक कामवाली सुद्धा होती, जी घरातले सगळे काम करायची. बाईसाहेब, घरातली सगळी कामं झाली. ठीक आहे, आता लवकर जेवण बनव. बाईसाहेब, सगळं जेवण तयार झालं. ठीक आहे, आता तू लवकर चिंकीला शाळेतून घेऊन ये. बाईसाहेब, चिंकी सुद्धा शाळेतून आली. अशा प्रकारे सगळं सुरळीत चालू होतं. नंतर एक दिवस पूजा आजारी पडते. बाईसाहेब, माझी तब्येत खूप खराब आहे, आज माझ्याकडून काही काम होणार नाही. काही अडचण नाही पूजा, आज तू सुट्टी घे. सुट्टी घेऊन पूजा घरी जाते. त्या दिवशी घरातली सगळी कामे आईला करावी लागली.
दुसऱ्या दिवशी सकाळी आई पूजाची वाट बघत असते, पण पूजा येत नाही. ही पूजा तर आज सुद्धा आली नाही. आज पण सगळी कामं मलाच करावी लागतील. दुसऱ्या दिवशी आई पूजाची वाट बघत असते. देव करो आणि आज तरी पूजा येवो, नाहीतर आजही मलाच काम करावं लागेल. तेव्हा त्यांच्या घरी ज्योती नावाची दुसरी कामवाली येते. तू कोण आहेस आणि आमच्या घरी का आलीस?
माझं नाव ज्योती. पूजाताईची तब्येत खूप खराब आहे, म्हणून जोपर्यंत तिची तब्येत बरी होत नाही तोपर्यंत तिने तिच्या जागी मला कामावर पाठवलं या.
खरंच देवाचे तर आभार मानले पाहिजेत. चल आता लगेच कामाला लाग. ज्योती कामाला लागली. पूजाप्रमाणे ज्योती सुद्धा चांगलं काम करत होती आणि जेवण तर असं बनवायची की घरातले सगळे बोट चाखत राहायचे.
ज्योतीताई, तू असाच रोज नवीन नवीन पदार्थ खायला कर.
ठीक आहे चिंकी. आता ज्योती रोज चिंकीला नवीन नवीन पदार्थ करून खायला देत असते. नंतर एके दिवशी चिंकी आपल्या खोलीत बसून शाळेचा अभ्यास करत असते. तेव्हा तिच्या समोरून एक उंदीर पळाला.
आई, माझ्या खोलीत उंदीर आहे.
काय? कुठे उंदीर?
तो बाहेर गेला.
कुठे गेला?
तो बघ.
आई आणि चिंकी त्याच्या मागे पळाल्या, पण त्यापूर्वीच उंदीर पळून गेला.
आई, जेरी तर पळून गेला.
जेरी कोण?
हाच उंदीर. तो टीव्हीवर टॉम अँड जेरी कार्टून होतं ना, त्यात उंदराचं नाव जेरी असतं.
ठीक आहे, पण आता या जेरीला कसं पकडायचं? आणि नंतर उंदराला पकडण्यासाठी आई आणि चिंकीने खूप काही घेतलं.
यामध्ये जेरी नक्की अडकणार. हे खाऊन जेरी बेशुद्ध होईल आणि आपण त्याला पकडू. ह्याच्या वासाने जेरी बेशुद्ध होईल आणि आपण त्याला पकडू.
एवढंच नाही तर त्याला पकडण्यासाठी आईने मांजर आणली.
मांजराचं तर कामच असतं जेरीला पकडणं. आता जेरी कुठे जाणार?
पण उंदीर काही हाताला लागला नाही. शेवटी हरून आई म्हणाली, जाऊ दे, मी हार मानते. पण चिंकीने हार मानली नाही. ती उंदराला कसं पकडायचं ह्याचा विचार करते.
मी या जेरीला नक्कीच पकडेन.
नंतर एके दिवशी चिंकी आपल्या खोलीत बसून शाळेचा अभ्यास करत असते. तेव्हा तिने पाहिलं की तो उंदीर चिंकीच्या शिऱ्याच्या वाटीत उरलेला शिरा खातोय. हे बघताच तिला सगळं समजलं आणि पळत आपल्या आईजवळ गेली.
आई, मला समजलं की जेरीला कसं पकडायचं.
चिंकीने पिंजऱ्यात ज्योतीने बनवलेला शिरा ठेवला आणि त्याच्या हँडलला लावलेली तार पकडून ती दूर जाऊन उभी राहिली. थोड्या वेळाने उंदीर शिऱ्याच्या वासाने आला आणि पिंजऱ्यामध्ये गेला. उंदीर पिंजऱ्यात येताच चिंकीने तार खेचली, ज्यामुळे उंदीर आत अडकला.
मी जेरीला पकडलं.
पण तुला कसं कळालं की जेरी शिरा खायला येईल?
ते ह्यामुळे की जेव्हा मी खोलीत बसले होते तेव्हा पाहिलं की जेरी ज्योतिताईने बनवलेला शिरा खातोय. मग मी विचार केला तेव्हा माझ्या लक्षात आलं की जेव्हापासून ज्योतिताई आलीये तेव्हापासून हा जेरी आपल्या घरी येतोय. बस मला कळालं की हा ज्योतिताईने बनवलेले मस्त पदार्थ खाण्यासाठी आपल्या घरी येतोय.
अरे वा चिंकी, तू तर छान डोकं लढवलंस.
Thank you आई.
अशा प्रकारे चिंकीने नवीन कामवालीच्या छान पदार्थांमुळे घरात आलेल्या उंदराला आपल्या आयडियाने पकडले. तर मुलांनो, ह्या गोष्टीतून आपण हे शिकलो की प्रत्येक प्रश्नाचे काही ना काही उत्तर नक्कीच असते.